राम राम shetkari मित्रांनो, पिनाक कंपनी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज कापसावर पहिली फवारणी घेणार आहेत. बघू शकता असं झाडांची ग्रोथ आहे, सात आठ पानाचं जवळपास झाड झालेलं आहे. वीस बावीस दिवसाची ला अगोदरची लागवड आहे. तर आपण आज यामध्ये पहिली फवारणी घेणार आहेत. तर कोणती फवारणी घेणार आहेत, कोणते औषध आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, फवारणी करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम झाडांची चेकिंग करायची आहे. बघायचं जवळपास आपल्या झाडाला जर मावा वगैरे जर जास्तच असेल तर एवढी महागडी कोणती औषधं वापरायची नाहीत. जर जास्तच असेल तर समजा एक आपण वापरू शकतो. जर नॉर्मल असेल, झाडाची कंडिशन चांगली असेल तर आपण त्यामध्ये महागाची औषधं न वापरता थोडे मिड रेंजची वापरू शकतो. तर त्यामध्ये मी बऱ्याचशा झाडांची चेकिंग केली तर आमच्या इथे मावा थोडा जास्त प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे आपण त्यामध्ये एक चांगले कीटकनाशक घेतलेलं आहे. त्यामध्ये बघू शकता आपण उलाला वापरत आहेत सहा ग्रॅम प्रतिपंपासाठी. तुमच्या झाडांना जर जास्त प्रमाणामध्ये मावा वगैरे जर रोग नसेल तर तुम्ही त्यामध्ये कमी पॉवरचं समजा एक त्यामध्ये कॉन्पिटर असेल, रोगर असेल हे वापरू शकता. असं नाही की दुसऱ्यांनी उलाला वापरलं म्हणजे आपणही उलालाच वापरायचे आहे, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये होईन तेवढा खर्च आपल्याला कमी करायचा आहे. दुसऱ्यांचं बघून कोणतीच महागडी औषधं सुरुवातीला वापरायची नाहीत, जेणेकरून आपल्या खर्चामध्ये सुद्धा बचत होईल. तर त्यामध्ये आपल्याला एक टॉनिक वापरायचं आहे, जेणेकरून जे कापसाचं झाड आहे ते हिरवेगार राहील, त्यांच्या मुळांना एक वाढण्यासाठी प्रतिसाद भेटेल, जास्तीत जास्त पांढऱ्या मुळ्या लागण्याचा त्याला ताकद भेटेल. झाडसुद्धा हिरवेगार डेरेदार राहण्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक टॉनिक वापरणं गरजेचं आहे. तर बघू शकता त्यामध्ये आपण एक एम गोल्ड ब्लॅक गोल्ड वापरलेला आहे. अठ्ठ्याण्णव पर्सेंट हुमिक ॲसिड आहे. पांढऱ्या मुळ्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. त्यामध्ये हुमिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिडचं मिक्स आहे, फुलविक ॲसिड आहे, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांसाठी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. याची मात्रा जर मला पंचवीस ग्रॅम आपल्याला प्रतिपंप वापरायचं आहे. हे आपण भाजीपाला वगैरे, सोयाबीन, कापूस सगळ्यांसाठी यूज करू शकतो. हे एक मायक्रोन्यूट्रिएंट म्हणून काम करतं. सुरुवातीच्या काळामध्ये झाड हिरवेगार राहण्यासाठी एकदम डेरेदार होतं. तर सुरुवातीलाच आपल्याला कोणतेही महागडं टॉनिक वगैरे वापरायचे नाही. जर साधारण समजा झाडांनासुद्धा फायदा होईल या अर्थानं आपल्याला स्वस्तात मस्त चांगलं टॉनिक वापरायचं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.